खामगावमध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे जयंती उत्साहात, लहुजी विद्रोही सेनेतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. खामगाव येथील माखरिया नगर परिसरात लहुजी विद्रोही सेना खामगावतर्फे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे दोनशे एकतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला साळवे महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच भोजन समारंभाचे आयोजन करून समाज बांधवांची उपस्थिती लक्षणीय होती. खामगाव शहरातील बसस्थानकावर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची नवीन प्रतिमा लावण्यात आली. त्याचबरोबर माखरिया नगर येथील राजश्री छत्रपती शाहू महाराज शाळा क्रमांक दहा मधील विद्यार्थ्यांना पेन्सिल, खोडबरोबर यांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. शहरभरातून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला लहुजी विद्रोही सेना बुलढाणा जिल्हाध्यक्ष मा रुपेशभाऊ अवचार, सागर अवसरमोल, आकाश गायकवाड, हरिभाऊ अवचार, नामदेव अवचार, राजू गायकवाड, राजेश अंभोरे आदींसह मोठ्या संख्येने मातंग समाज उपस्थित होता.